नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, एन ई पी अर्थात नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू होऊन आता पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आज आपल्यासोबत आहेत इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचे विभागीय संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड सर. सर, दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आपलं खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, पहिला प्रश्न अर्थातच असा आहे की नवीन शिक्षण प्रणाली ही जी लागू झालेली आहे यामध्ये उच्च शिक्षण अभ्यासक्रमात काय बदल करण्यात आलेले आहेत?
याच्यापूर्वी जे शिक्षण पद्धती होत्या ह्या आपण त्याला पारंपरिक असं म्हणतो त्याला, बऱ्याच वर्ष हे पारंपरिक पद्धतीनंच आपल्याकडे शिक्षण होत होतं.
हो.
स लगभग पस्तीस वर्षानंतर हे चेंज करण्यात आलं, बदल करण्यात आली.
हो.
त्याला आपण त्या पॉलिसीला आपण म्हणतो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी वीस वीस.
हो.
तर त्यामध्ये आमूलाग्र असे बदल करण्यात आले. आमूलाग्र असं म्हणता येईल का म्हणता येईल म्हणजे की त्या ठिकाणी आपल्याला जे ट्रेडिशनल वेने आपण जे शिक्षण करत होतो, समजा उदाहरणार्थ बी एचा विद्यार्थी आहे, बी ए इकॉनॉमिक्स करायचं त्याला, त्याला प्रत्येका वर्षी इकॉनॉमिक्स हे सब्जेक्ट राहायचे फर्स्ट इयरपासून ते थर्ड इयरपर्यंत.
हं. हो. हो.
पण त्या विद्यार्थ्याला आता एन ई पी पॉलिसीनुसार असं करतात, त्या विद्यार्थ्याला म्युझिकमध्ये सपोज इंटरेस्ट असेल तर त्या विद्यार्थ्याला म्युझिक शिकता येते आणि तो म्युझिकचे क्रेडिट घेऊन तो बी एमध्ये एक विषय शिकवून तो क्रेडिट घेऊन पास होऊ शकतो.
हं. हं.
अशा प्रकारे आपल्याकडे पद्धती सुरू करण्यात आली. आणि हे साहजिकच आहे, एखादा विद्यार्थी असा असतो त्याला का पेंटिंग शिकायचं असते, तो कोर्स नव्हता आपल्याकडे अगोदर, त्याला शिकता येत नव्हतं बी एच्या विद्यार्थ्यांना, तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा तो कोर्स घेऊन तो पासआउट होऊन तो शिकू शकतो.
हो. हं, हं. हं.
अशा प्रकारे आपल्याकडे इम्प्लिमेंटेशन करता येत आहे.
सर, हे थोडं कन्फ्युजिंग आहे, थोडं आम्हाला आणखीन एक्सप्लेन कराल का? म्हणजे बारावी पासआउट एखादा विद्यार्थी आहे तर त्याच्या बारावीत जे विषय त्यांनी घेतले होते त्यानुसार त्याचं पुढचं शिक्षण बदलेल का?
आता आता पूर्वीसारखं काय राहिलेलं नाही. पूर्वी कसं व्हायचं, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स अशा पद्धतीनं ते विखुरल्या गेलेलं होतं.
हो.
एखादा विद्यार्थी सायन्स घेतला तर त्याला आर्ट्स करता येत नव्हतं.
बरोबर.
पण आता एक नाही, विद्यार्थ्याला सायन्सच्या विद्यार्थ्याला पण आर्ट्सचे काही सब्जेक्ट घेता येते.
हं.
आता समजा बारावी सायन्सचा विद्यार्थी झालेला आहे तर पुढे इंजिनिअरिंग करायचं आहे त्याला, तर सायन्सचा विद्यार्थी मॅथमॅटिक्स घेऊन इंजिनिअरिंग करू शकतो.
हो. बरं.
इंजिनिअरिंगमध्ये अगोदर काय व्हायचं, इंजिनिअरिंगमध्ये कम्प्युटर सायन्स म्हणजे कम्प्युटर सायन्सचे सब्जेक्ट सगळे राहायचे.
हं.
पण आता असं नाही आहे. त्या विद्यार्थ्याला, एखाद्या विद्यार्थ्याला म योगा शिकायचं आहे, सेकंड इयरमध्ये योगा शिकायचं आहे किंवा थर्ड इयरमध्ये योगा शिकायचं आहे त्याला, त्या विद्यार्थ्याला योगा सब्जेक्ट घेऊन तो इंजिनिअरिंगमध्ये एक क्रेडिट आपला तो जो क्रेडिट आहे तो घेऊन तो पास होऊन तो योगामध्ये पण तो करिअर करू शकतो किंवा त्याचे नॉलेज घेऊ शकतो.
हं. बरोबर.
अशा प्रकारचे सिम्पली आपण सांगता येईल.
हं, हं.
हे विद्यार्थ्यांना सहज समजून घेता येऊ शकतं. त्यांना याच्यासाठी थोडंसं त्यांच्या आवडीचे विषय आधी ठरवून त्याप्रमाणे निवड करावी लागणार आहे.
हां, अगदी बरोबर.
सर, आपलं जे इग्नू आहे हे कशा प्रकारे एन ई पीचं इम्प्लिमेंटेशन करताय? कारण इग्नूच्या माध्यमातून तर शेकडो, हजारो, लाखो मुलं मी म्हणेन जोडल्या गेलेली आहेत अभ्यासक्रमांशी.
इग्नू हे पूर्वीपासूनच म म्हणता येईल की याच्यामध्ये इम्प्लिमेंट करत आहे, कारण multiple entry and multiple exit हे या एन ई पीमधला गाभा आहे आणि multiple entry and multiple exit हे एन ई हे इग्नूनी अगोदरच केलेलं आहे.
हो. हो. हं.
कारण एखादा तीन वर्षाचा एखादा कोर्स करायचा, जसं बी ए करायचं आहे उदाहरणार्थ, तर विद्यार्थ्याला बी ए करण्यासाठी आपल्या पारंपरिक विद्यापीठात तीन वर्ष लागतात, पण आपल्या इग्नूमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला बी ए करायचं असलं तर क कमीत कमी तीन वर्ष लागणारच आहेत, परंतु त्याला मॅक्झिमम हे सहा वर्ष त्याला कंप्लीट करायचं आहे.
हो. बरोबर. बरं.
तर त्या विद्यार्थ्याला समजा फर्स्ट इयर त्यांनी कंप्लीट केला, सेकंड इयर त्याला यावर्षी शिकायचं नाही आहे, त्याला त्याला यावर्षी स्किप करायचं आहे.
हं.
काही कारण असू शकतात त्याला, त्या आर्थिक अडचण असेल, तो ट्रान्सफर झाला असेल, एखाद्या स्त्री असेल तर डिलिव्हरी झाली असेल, तर मायके असेल, तर अशा विद्यार्थिनीला विद्यार्थ्याला जर त्या वर्षी ॲडमिशन घ्यायचं नसेल तर घे घेऊ शकत नाही, तो करू शकतो, पण परत दुसऱ्या वर्षासाठी मग तो ॲडमिशन करून तो शिक्षण कंप्लीट करू शकतो.
हं, हं. हं. हं.
म्हणजे खऱ्या अर्थानं एन ई पीचा इम्प्लिमेंटेशन अगोदर इग्नूनच केलेलं आहे.
हो. सर, हा नुसता अभ्यासक्रमांचा विषय आहे की व्यावहारिकदृष्ट्या म्हणजे रोजगाराभिमुख शिक्षण म्हणून काही व्यावसायिक प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत?
अगदी चांगला प्रश्न आहे मॅडम, कारण हे फक्त स्ट्रक्चरच नाही आहे, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. विद्यार्थ्यांना सपोज उद्योन्मुख जे आपण म्हणलेलं आहे तुम्ही, तर उद्योन्मुख समजा विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायचं आहे तर अशा प्रकारचे बरेच आपल्याकडे कोर्सेस आहेत.
हं.
त्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे.
हं.
एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की मला फॅशन डिझायनिंगमध्ये जायचं आहे मला, तर त्याला फॅशन डिझायनिंगचे सब्जेक्ट घेऊन किंवा कोर्सेस घेऊन त्याला फॅशन डिझायनिंगमध्ये जाता येते.
हो. बरोबर.
एखादा मुलगी आहे त्याला फॅशन डिझायनिंग करायचं आहे, एखादा फूड न्यूट्रिशनचा कोर्स आहे, ती क त्यात करिअर करायचं तिला, तो अशा प्रकारचे कोर्सेस घेऊन ती विद्यार्थिनी पुढे जाऊन त्यामध्ये क करिअर करू शकते.
हं. हं.
अशा प्रकारे उद्योन्मुख आमच्याकडे बरेचसे कोर्सेस आहेत, म्हणजे सगळे मिळून असे कोर्सेस साडेतीनशे कोर्सेस आहेत आपल्याकडे.
हो का?
म्हणजे एवढे कोर्सेस मला नाही वाटत कुठल्या विद्यापीठात असतील, कारण इग्नू हे जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे.
हां. हं, हं. हो.
तुम्ही जर ॲज कम्पेअर टू एनरोलमेंट जर बघितलात आणि N I R F ranking two thousand twenty फोरमध्ये आपला विद्या विद्यापीठ हे एक नंबर आलेला आहे ओपन युनिव्हर्सिटीच्या कॅटेगरीमध्ये.
हो. हं.
म्हणजे हे इग्नू हे वर्ल्ड वाईड फेमसच आहे.
हो. याचं मुख्य कारण सर असं वाटतं की अभ्यासक्रमांमध्ये जी व्हरायटी इग्नूकडून दिल्या जाते ही बाकीच्या पारंपरिक विद्यापीठांमध्ये अजून नाही आहे. त्यासोबतच जसं आपण बोललात की रोजगाराभिमुख शिक्षणावरती इग्नूचा भर आहे, तर नवीन शिक्षण प्रणालीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आपण काही प्रयत्न करतोय का? म्हणजे आपण विद्यार्थ्यांना काही वर्कशॉप्स घेतोय का, त्यांना मार्गदर्शन करतोय का?
हो, अगदी. आपण वर्कशॉप वगैरे घेतो. आपण आपला हेडक्वार्टर दिल्ली आहे, दिल्लीमधून काही वर्कशॉप होतात आणि हे वर्कशॉप सगळे ऑनलाईन पण असतात.
कमीत कमी जास्तीत जास्त हे जे वर्कशॉप असतात हे ऑनलाईनच असतात आणि विद्यार्थी कोणीही कोणीही ते ऑनलाईन वर्कशॉप अटेंड करून त्या उद्ग उद्योन्मुख जे काही असतील ते विद्यार्थी शिकू शकतात.
हो.
आणि राहिला प्रश्न आता आपल्याकडे कसं आहे, साडेतीनशे कोर्सेस आहेत आणि आपला स्टाफ आहे दिल्लीमध्ये, रेग्युलर स्टाफ आहे दिल्लीमध्ये.
हो.
ह्याचा सिलेबस सेटिंग होते आणि तो सिलेबस आपल्याकडे आणल्या जाते आणि तो सिलेबस आपल्याकडे ऑनलाईन टीचिंग करून त्याला अकॅडमिक काउन्सिलिंग म्हणतो ॲक्च्युली आपल्या इग्नूच्या भाषेमध्ये.
बरोबर. हं, हं.
त्या अकॅडमिक काउन्सिलिंग होतं, ते पण ऑनलाईनच असते, विद्यार्थ्याला कुठं जायची गरज नाही.
हं.
आणि अशा प्रकारे आपण शिक्षण देत असतो. एखादा समजा ट्रेडिशनल विद्यापीठातला विद्यार्थी रेग्युलर कॉलेजला जातो, त्याला समजा आपल्याकडे त्याला एखादा नवीन कोर्स शिकायचा आहे.
हं.
उदाहरणार्थ समजा की इंजिनिअरिंग करणारा विद्यार्थी आहे, त्याला नवीन एखादा हिंदुस्थानी म्युझिक शिकायचं आहे, त्याला हिंदुस्थानी म्युझिक त्या कॉलेजमध्ये नसेल, कारण एवढा मॅ मायन्यूट लेवलवर इंजिनिअरिंग कॉलेजला विषय नसतात.
हं. बरोबर. हां.
हिंदुस्थानी विषय त्याला जर शिकायचं तर आमच्याकडे तो विद्यार्थी येऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं, ऑनलाईन ॲडमिशन घ्यायचं आणि तो शिक्षण तो कंप्लीट करून तो सर्टिफिकेशन घेऊन तो पुढचं त्यामध्ये करिअर पण करू शकतो.
हं.
अशा प्रकारचे बरेच उदाहरणं आहेत आमच्याकडे की इंजिनिअरिंग केलेला विद्यार्थी असेल, मेडिकल सायन्सेसमध्ये कुठला एम बी बी एस केलेला असेल, अशा विद्यार्थ्यांना जर्नलिझम करायचं सपोज त्याला त्याला वाटलं की मला नाही, मला जर्नलिझम पण शिकायचं आहे, माझ्या करिअरमध्ये हे पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मी त्याला शिकायचं आहे.
बरोबर. हं, हं. हो. हो.
असे पण विद्यार्थी असतात की त्याला जर्नलिझम आवडतो, जर्नलिझममध्ये कोर्स करू शकतो तो.
हं.
आणि यू जी सी आयच्या नियमानुसार आता डो दोन डिग्र्या ॲट अ टाईम करता येतात, त्याला आपण ड्युल प्रोग्राम म्हणतो.
हो. हो.
विद्यार्थ्याला रेग्युलर शिक्षणासोबत एक डिस्टन्स लर्निंगचा एखादा कोर्स किंवा प्रोग्राम करू शकतो विद्यार्थी.
सर, विदर्भामध्ये आपलं सगळे जिल्हे तुमच्या केंद्राअंतर्गत येतात, तर आता सध्या काय स्थिती आहे, कसे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे?
विद्यार्थ्यांसाठी प्रतिसाद चांगला आहे आणि आपल्याकडे रिजनल सेंटर जे आहे नागपूरचा, त्याच्या अंडरमध्ये आपल्याला चौदा जिल्हे आहेत, विदर्भाचे अकरा जिल्हे आणि मराठवाड्याचे तीन जिल्हे, नांदेड, हिंगोली, परभणी, असं चौदा जिल्ह्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये आहे आपण.
हो.
पण त्यामध्ये आपल्याकडे आदिवासी बहुल जिल्हे पण आहेत आपल्याकडे, तर त्यासाठी आम्ही गडचिरोलीमध्ये आपला एक तिथं स्टडी सेंटर पण उघडलेलं आहे.
हं.
त्या ठिकाणी पण विद्यार्थी जाऊन आपलं अध्ययन करू शकतात.
हो.
त्या ठिकाणी पण आदिवासी विद्यार्थी असतील, सामान्य कुठलेही विद्यार्थी असतील, हे जाऊन तिथं ॲडमिशन घेऊन डिस्टन्स लर्निंग मोडमध्ये, ओ डी एल लोड मोडमध्ये तो विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतो. आणि राहिला प्रश्न नागपूर, नागपूर हे मोठं मिनी मेट्रोच म्हणता येईल आणि नागपूरमध्ये आपले आठ स्टडी सेंटर आहेत. या आठ स्टडी सेंटरमध्ये इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये जे आहे त्या ठिकाणी आपल्याकडे सायन्सचे कोर्सेस चालतात, जे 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 की आपल्या महाराष्ट्रामध्ये सायन्सचे कोर्सेस फक्त आपल्याकडेच आहेत, इतर कुठेच नाही आहेत.
हो. हं. अच्छा. बरं.
तर अशा प्रकारचे आपल्याकडे हे आपल्या विदर्भाच्या डेव्हलपमेंटसाठी असेल, मराठवाड्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपलं इग्नू प्रयत्न करत राहते.
सर, मगाशी आपण बोलताना असं म्हणालात की इग्नू ही इंटरनॅशनली आता रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी झालेली आहे. ज्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनंतर परदेशातील काही युनिव्हर्सिटीचा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे का?
तसं म्हणता येईल की इग्नू जसं भारता देशामध्ये जवळपास तीन हजार स्टडी सेंटर आहेत, त्याचप्रमाणे बाहेरच्या देशात पण आपले स्टडी सेंटर आहेत.
हो. हं.
जसं की पंधरा देशांमध्ये पंचवीस स्टडी सेंटर आहेत. म्हणजे बाहेरच्या वि देशातल्या विद्यार्थ्यांना इग्नू इग्नूमध्ये जर शिकायचं असेल तर तो ॲडमिशन घेऊन ते इग्नूचे कोर्सेस करू शकतो.
हं. बरोबर.
असे पंधरा देशामध्ये करू ऑलरेडी आपण दिलेलंच आहे.
ऑलरेडी आपण देतोय. हो.
त्या विद्यार्थ्याला इग्नू शिकायचं तर ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तो एक्झाम देऊन पास होऊ शकतो.
हो.
अशा प्रकारचे इंटर इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा आपण एक्झिस्टन्स आहे आपला.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या रँकिंगमध्ये म्हणा किंवा त्यांच्या एकूणच बौद्धिक गुणवत्तेत काही फरक पडणार आहे का, ज्यामुळे त्यांना इंटरनॅशनली काही वेगळं रिकग्निशन मिळू शकेल?
हां, अगदी पडेल. कारण काय, एन ई पी नंतर काय झालं, विद्यार्थ्यांना जे एखादा विषय कसं असते, आईवडिलाला वाटते मुलगा डॉक्टर व्हावा, पण मुलाला काय वाटते, नाही मला म्युझिक शिकायचं आहे, मला योगा करायचं आहे.
हो. हं. हं.
पण आईवडील जबर त्याला बारावीनंतर त्याला काय ते कळत नाही.
हं.
आईवडील सांगितलं तू एम बी बी एस करायचं किंवा इंजिनिअरिंग करायचं, जबरदस्ती त्याला इंजिनिअरिंग करायला लावतात.
हं.
पण त्याची आवड कशात असते, रायटिंगमध्ये असते, आर्ट्समध्ये असते, पेंटिंगमध्ये असते, म्युझिकमध्ये असते, योगामध्ये असते.
हं.
मग अशा विद्यार्थ्यांना तो विद्यार्थी असे कोर्सेस घेऊन तो आपला करिअर त्या त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी करू शकतो.
हं, हं.
पुढे चालून सांगता येत नाही की तो विद्यार्थी त्या योगामध्ये चांगला करिअर करू शकतो, चांगला पैसे पण कमवू शकतो.
हो.
अशा प्रकारचे आपल्याकडे एन ई पीचा असा फायदा झाला.
सर, हा एक खूप छान विषय तुम्ही मांडला की विद्यार्थ्यांना त्यांच्या चॉईसचं शिकता येईल. त्यांच्यावरती जे लादल्या जात होते कोर्सेस आतापर्यंत ते त्यांना बळजबरी शिकावे लागत होते आणि त्यानुसार त्यांना त्यांचं करिअर ऑप्शन निवडावं लागत होतं. सर, विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना एकच संदेश देऊ शकतो, तुम्हाला जे आवडते ते शिका. आईवडील हे सांगतात म्हणून शिकू नका, किंवा आपले मित्र ह्याला ह्या कोर्सेसला चाललाय म्हणून तुम्ही जाऊ नका. तुम्हाला काय आवडते, तुम्हाला काय करायचं आहे, त्यानुसार तुम्ही सर्वांगीण विकास तुमच्यामध्येच बड बदल करण्यासाठी तुम्हाला जे आवडेल ते शिकण्यासाठी तुम्ही त्या कोर्सेस करा. आणि ते कुठेही असू शकतात, इग्नूच नाही आहे, असे अजून बरेचसे विद्यापीठ आहेत, बरेचसे पारंपरिक विद्यापीठ पण आहे आपल्याकडे. नागपूर असो किंवा मुंबई असो, पुणे असो, दिल्ली असो, कुठेही असो, जिथं असेल तिथं शिक्षण घ्यावा विद्यार्थ्यांनी आणि आपला करिअर त्यामध्ये करावा जे आपल्याला आवडते. आलं लक्षात?
हो.
तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी मला तेच सांगायचं आहे की बाबा ते एकामागे जाऊ नका. तुम्ही तुम्ही तुम्हाला जे वाटते, तुमच्या बुद्धीला काय सुचते आणि आपल्या बुद्धी कितपत आहे, माझी बुद्धी इथपर्यंत आहे तर मी हे शिकणार.
हं.
तर अशा प्रकारचे ह्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाची तयारी करायची आणि ते को करिअर त्यामध्ये करायचं आहे. तर अजून एक मला सांगायचं विद्यार्थ्यांना की आजकाल विद्यार्थी काय झाले, ते रीलचा जमाना झालेला आहे.
हो.
तर रील एकदा एक रील बघितलं की त्याच्यामागे एक एक रील वर करत राहतात विद्यार्थी आणि त्या रीलमध्ये काही दडलेलं नसतं आणि काही त्याच्यानं अभ्या म्हणजे आपल्या नॉलेजमध्ये काही फरक पडत नसते. तर विद्यार्थ्यांनी त्याच्या मागे न जाता आपल्या जगामध्ये काय चाललं आहे, एन ई पी काय म्हणते, भारतात काय चाललं आहे, भारतीय शिक्षण कुठपर्यंत पोचलेलं आहे, आपण काय करायला पाहिजे. आणि आजकाल पुस्तकी ज्ञानपेक्षा आणि इंटरनेटसुद्धा आजकाल खूप हे झालेलं आहे. इंटरनेटवर सुद्धा बरेचसे मटेरियल आपल्याला मिळतात.
हो.
जसे की सम समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला योगाचा अभ्यास करायचा आहे, तर आमचा इग्नूचं पोर्टल आहे ई ज्ञानकोश.
हो.
ई ज्ञानकोशवर जावा तुम्ही, ई ज्ञानकोशने ई बुक्स दिलेले आहेत, ई बुक्स फ्रीली डाउनलोड करा आणि फ्रीली तुम्ही वाचू शकता.
हं.
त्याला ॲडमिशन घ्यायची पण गरज नाही, फ्रीमध्ये येते.
हं, हं.
अशा विद्यार्थ्यांनी इंटरनेटच्या माध्यमातून घरी बसून कुठल्याही आमच्या इग्नूच्या प्रोग्राम साडेतीनशेपैकी साडेतीनशेचे प्रोग्रामचे ई बुक्स त्या ई ज्ञानकोशच्या पोर्टलवर अवेलेबल आहेत. स्वयं हे इग्नूचाच एक पोर्टल आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं ज्ञानार्जन करता येते इंटरनेटद्वारे.
हं.
तिथं कुठल्याही प्रकारचं फीस नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही शिकू शकता. जर तुम्हाला त्याच्यात सर्टिफिकेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला पैसे भरावे लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला एनरोलमेंट करावं लागते, ते परीक्षा द्यावं लागते सेंटरवर जाऊन. तुम्ही पास झाला तर तुम्हाला सर्टिफिकेट त्याची येऊन जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वयं हा पोर्टल आहे, हा चॅनल जो आहे, याच्या माध्यमातून पण आपलं नॉलेज वाढवू शकतात. हे फ्री ऑफ कॉस्ट आहेत, Without any admission.
हो. Sir, आज आपण वेळात वेळ काढून आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान माहिती आमच्या विद्यार्थी मित्रांना दिली, यासाठी आपले खूप आभार मानते. आणि विद्यार्थी मित्रांनी सरांचा हा संदेश नक्की लक्षात घ्यावा आणि आपली बौद्धिक गुणवत्ता वाढवण्यासाठी, रोजगाराभिमुख शिक्षण घेण्यासाठी या ज्ञानाचा नक्की उपयोग करून घ्यावा असं आवाहन करते. सर, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.